अखेर बाजारामुळे विद्यार्थ्यांना होणारा त्रास संपला. इंडिया न्यूज R7च्या बातमीचा दणका. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू येथील आठवडी बाजार शाळेच्या मुख्य रस्त्यावर भरत असल्यानं विद्यार्थ्यांना तसेच नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. इंडिया न्यूज R7 यांनी या संदर्भात 5 फेब्रुवारीला एक बातमी प्रकाशित केली होती आणि त्याचा थेट परिणाम प्रशासनानं दखल घेतली आहे. सोमवार 11 फेब्रुवारी 2025 रोजी ग्रामविकास अधिकारी विनोद वसू यांनी या बातमीची गंभीर दखल घेत संपूर्ण आठवडी बाजाराची स्वच्छता मोहीम राबवली. तसेच मंगळवारी भाजी विक्रेते आणि कापड विक्रेत्यांना शासनानं बांधलेल्या ओठ्यावर व्यवस्थित बसवण्यात आले. या सकारात्मक बदलामुळे गावातील नागरिकांनी ग्रामविकास अधिकारी विनोद वसू व ग्रामपंचायत प्रशासनाचे आभार मानलेत. विशेषतः जिल्हा परिषद शाळा क्रमांक 2 आणि परशुराम नाईक प्रायमरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायत प्रशासनाचे तसेच ज्यामुळे सत्य समोर आलं असं इंडिया न्यूज R7च्या सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त केलेत. इंडिया न्यूज R7च्या बातमीचा दम पुन्हा एकदा सिद्ध. न्याय आणि लोकहिताच्या आवाजाला प्रशासनानं दिले सकारात्मक उत्तर.